पण तुर्तास कोणताही धोका नाही. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी योग्य ती सर्व काळजी घेतली असल्याचं कळतं. आणि आता मुंबईसह महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या अशा सर्व बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. आज पश्चिम रेल्वे मार्गावर जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत भाईंदर ते वसई रोड या स्थानकांच्या दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर हा जम्बो मेगा ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वेनं ट्विटरवरून याबद्दलची माहिती दिली आहे. नाईट लाईफचं बिगुल वाजल्यानंतर आलेल्या पहिल्याच वीकेंडला मुंबईकरांना जीवाची मुंबई करता यावी म्हणून रात्रीची मुंबई सज्ज होतीये. या वीकेंडला मध्यरात्रीच्या सुमारास जवळपास पन्नासपेक्षा अधिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामुळे याचा आनंद घेण्यासाठी मुंबईकरही सज्ज झाल्याचं कळतं. करदात्यांसाठी अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी मोठी घोषणा केली. पाच लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलंय. तर पाच ते साडेसात लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर आता वीसच्या ऐवजी दहा टक्केच कर असणार आहे. दहा ते बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर वीस टक्के, पंधरा लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावर आता तीस टक्के कर आकारला जाणार आहे. एल आय सीतला मोठा हिस्सा सरकार विकणार असल्याची घोषणा अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केली. एल आय सीचा I P O हा लवकरच बाजारात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी अर्थमंत्र्यांनी सोळा कलमी कार्यक्रम जाहीर केला. यामध्ये कृषी कर्जासाठी पंधरा लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. तसंच पंधरा लाख शेतकऱ्यांना ग्रीड पंप देण्यात येणार आहे. सहा कोटी शेतकऱ्यांना विमा योजनांचा लाभ देण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या नाशवंत मालासाठी किसान रेल आपण लवकरच सुरू करू अशी घोषणा करायलाही केंद्रीय अर्थमंत्री विसरल्या नाही. Nirmala Sitharaman यांनी आरोग्य क्षेत्रासाठी मोठ्या घोषणा केल्या आहेत. आरोग्य क्षेत्रासाठी एकोणसत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. मिशन इंद्रधनुष्य योजनेचा आवाका वाढवण्यात आला आहे. त्यात बारा नवीन आजारांचा तसंच पाच लसीकरणांचाही समावेश करण्यात आला आहे. पीपी तत् पीपीपी या तत्वावर जिल्हा रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय जोडली जाणार आहेत. दोन हजार पंचवीस पर्यंत देशातून टीबी हद्दपार करणार असल्याचा संकल्प अर्थमंत्र्यांनी व्यक्त केला. टीबी हरेगा देश जीतेगा अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी यावेळी केली. आता बँकांमधल्या पाच लाख रुपयांपर्यंतच्या ठेवी सुरक्षित राहणार आहेत. बँक जरी दिवाळखोरीत निघाली तरी पाच बँकांमध्ये असलेल्या पाच लाखांपर्यंतच्या ठेवी सुरक्षित राहतील असं अर्थमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं. तसंच बँकांची भरती प्रक्रिया त्यात अधिक सुधारणा करणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी यावेळी केली. तसंच दोन हजार चोवीस पर्यंत सहा हजार किलोमीटर महामार्गाची निर्मिती करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशामध्ये जलमार्गाचं जाळं उभारणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी सभागृहात बोलताना केली. आसामला जोडणारा जलमार्ग दोन हजार बावीस पर्यंत पूर्ण होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसंच दोन हजार किमीचे सागरी रस्ते बांधून लवकरच पूर्ण होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचा पाठपुरावा केला जाईल असं अर्थमंत्र्यांनी आवर्जून भाषणात सांगितलं. तसंच एकशे पन्नास नव्या हायस्पीड ट्रेन सुरू करण्यात येत असल्याची घोषणा त्यांनी केली. तेजस एक्सप्रेस सारख्या नवीन गाड्या सुरू करण्यात येतील. देशातल्या चार रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जाणार आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत आणखी शंभर विमानतळांची निर्मिती करण्याचं लक्ष्य अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी समोर ठेवलं आहे. तसंच हवाई वाहतुकीच्या पायाभूत सुविधा सुधारण्यावर सुद्धा भर देण्यात येणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. शिक्षण क्षेत्रासाठी नव्याण्णव हजार तीनशे कोटी रुपयांची मोठी तरतूद करण्यात आली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये विदेशी गुंतवणुकीला सुद्धा मंजुरी देण्यात आली आहे. कौशल्य विकासावर तीन हजार कोटी रुपये खर्च करणार असल्याची घोषणाही अर्थमंत्री सीतारामन यांनी केली. लवकरच नवं शैक्षणिक धोरण सुद्धा जाहीर करण्यात येणार आहे. बजेटमध्ये वाहतूक क्षेत्रासाठी एक पॉईंट सत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. पीपीपी मॉडेल अंतर्गत एक हजार एकशे पन्नास गाड्या चालणार असल्याची घोषणाही अर्थमंत्र्यांनी सभागृहात आपल्या भाषणादरम्यान केली. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी बजेटमध्ये इंटरनेटमध्ये महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. भारतात नेट योजनेसाठी सहा हजार कोटींची तरतूद करण्यात आली. ग्रामीण भारतामध्ये ब्रॉडबँडचा वापर वाढावा यासाठी सुद्धा काही खास योजना राबवण्यात येणार आहेत. भारतनेट योजनेच्या अंतर्गत एक लाख ग्रामपंचायतींना जोडण्यात येणार आहे. तसंच डेटा सेंटर पार्क्स उभी करण्यासाठी एक नवीन योजना सुद्धा तयार करण्यात आली आहे. बजेटमध्ये जी एस टीच्या बद्दलही महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार वीस पासून जी एस टीला नवीन रूप देण्यात येईल असं अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी आवर्जून सभागृहात बोलताना सांगितलं. तसंच दोन हजार एकोणीस वीसमध्ये साठ लाख नवे प्राप्तिकर दाते मिळाल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली. कालच्या बजेटमध्ये महिलांसाठी सुद्धा काही घोषणा करण्यात आल्या आहेत. महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यात येणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी नमूद केलं. अर्थसंकल्पामध्ये सरकारकडून महिलांच्या पोषणासंदर्भात देखील तरतूद करण्यात आली. पोषण आहारासाठी पस्तीस हजार सहाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अर्थसंकल्पात देशभरातील मागासवर्गीय समाजातील नागरिकांसाठी सुद्धा तरतूद करण्यात आली. विकासाच्या दृष्टीनं एस सी आणि एस टी कल्याण योजनेकरता पंच्याऐंशी हजार कोटी रुपयांची तरतूद या बजेटमध्ये करण्यात आली आहे.
वीज चोरी रोखण्यासाठी देशभरात एक एप्रिलपासून विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. प्रत्येक घराला विजेचं प्रीपेड मीटर लावणं बंधनकारक असणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी बजेट मांडताना हे सांगितलं. केंद्र सरकारनं यासाठी दोन हजार बावीसचं लक्ष ठेवलंय. त्यानंतर वीज हवी असल्यास रिचार्ज करावा लागेल. अर्थसंकल्प दोन हजार वीसमध्ये संरक्षण अर्थसंकल्पात वाढ करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी लोकसभेत सादर केलेल्या बजेटमध्ये यंदाच्या अर्थसंकल्पात संरक्षण विभागासाठी सहा टक्के निधी अतिरिक्त देण्यात आला. गेल्या वर्षीपर्यंत ही तरतूद तीन पॉईंट अठरा लाख कोटी इतकी होती. यात संरक्षण क्षेत्रासाठी देण्यात येणाऱ्या पेन्शनचा सुद्धा विचार केला असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी चार पॉईंट सात लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. घरकुल योजनांच्या पूर्णत्वासाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचं अर्थमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं. यासोबतच महत्त्वाचा मुद्दा असलेल्या आरोग्य योजनांसाठी सरकारकडून सत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. काल मांडण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये पाण्याच्या समस्येवरचा सुद्धा विचार करण्यात आलाय. पाण्याची वाढती समस्या लक्षात घेता जल जीवन मिशनसाठी तीन पॉईंट सहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नवीन कर सवलतींचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर आधी देण्यात आलेल्या सत्तर सुविधांवर तुम्हाला पाणी सोडावं लागेल. यामध्ये विमा, गृहकर्ज, घरभाडं, मुलांच्या शिक्षणाची फी अशा विविध गोष्टींचा समावेश आहे. यातून तुम्हाला कर सवलत घेता येणार नाही. रेल्वे संदर्भात सुद्धा बजेटमध्ये काही घोषणा करण्यात आल्या आहेत. यामध्ये देशातील पाचशे पन्नास स्थानकांवर वायफाय सुरू करण्यात येणार आहे. तसंच रेल्वेच्या खालती पडलेल्या रेल्वेच्या ज्या जमिनी रिकाम्या पडलेल्या आहेत त्यावर सौर ऊर्जा निर्मिती केली जाणार आहे. रेल्वेच्या सत्तावीस हजार किलोमीटरच्या मार्गाचं विद्युतीकरण झपाट्यानं पूर्ण केलं जाणार आहे. तसंच देशातील सर्व फाटक अर्थात रेल्वे क्रॉसिंग ही अत्याधुनिक केली जाणार आहेत अशी घोषणाही अर्थमंत्र्यांनी केली. बजेटमध्ये काही वस्तूंवर आयात करात वाढ केल्यानं पुढील वर्षात ग्राहकांना काही वस्तू खरेदी करताना जादा पैसे मोजावे लागतील. यात वॉटर हीटर, इस्त्री, टेबल फॅन, सिलिंग फॅन आणि फर्निचर यांचा समावेश आहे. बजेटमध्ये काही वस्तूंवरच्या करामध्ये कपात करण्यात आली आहे. त्यामुळे आता या वस्तू स्वस्त होतील. वृत्तपत्रांचा कागद, ई वाहनं, क्रीडा साहित्य आणि मायक्रोफोन हे स्वस्त होणार आहेत. बजेटमध्ये ज्या नव्या घोषणांची, सुधारणांची माहिती देण्यात आली आहे त्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. देशातील प्रत्येक नागरिक आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल आणि या दशकामध्ये अर्थव्यवस्थेचा पाया अधिक भक्कम होईल असा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. त्यांनी अर्थमंत्री सीतारमण यांनी मांडलेल्या बजेटचं कौतुकही केलं.
तसंच रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी सरकारकडून या बजेटमध्ये अनेक उपाययोजना करण्यात येत असल्याचं त्यांनी म्हटलं. शेती, पायाभूत सोयीसुविधा, कपडा आणि तंत्रज्ञान या सर्व विषयात प्रामुख्यानं रोजगाराची निर्मिती होईल. रोजगार वाढवण्यासाठी या चार क्षेत्रांवर अर्थसंकल्पात विशेष भर देण्यात आला आहे. फिश प्रोसेसिंग आणि मार्केटिंगमध्ये युवकांना नव्या संधी मिळतील. बजेटमधून देशातील युवकांना नवीन ऊर्जा मिळेल असा विश्वासही पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला. निर्यात आणि एम एस एम ई या क्षेत्रातून रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात होईल, त्यामुळे निर्यात वाढवण्यासाठी अनेक घोषणा करण्यात आल्याचं मोदींनी सांगितलं. राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पावर जोरदार टीका केली. हा अर्थसंकल्प देशाच्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीशी सुसंगत नसून वास्तवाचं भान हरपलेलं आहे असं त्यांनी म्हटलंय. देशातील युवा, शेतकरी आणि सर्वसामान्यांना स्वप्नांच्या दुनियेत रमवणारा असा अर्थसंकल्प असल्याची बोचरी टीका मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली. अर्थसंकल्पात मुंबई आणि महाराष्ट्रावर अन्याय झाल्याची टीका सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. यात मुंबईतल्या पायाभूत सोयीसुविधांच्या विकासाला, मेट्रोला आर्थिक पाठबळ या अर्थसंकल्पातून मिळाल्याचं दिसत नाही असा त्यांचा दावा आहे. मुंबईकरांची लाईफलाईन आहे रेल्वे आणि तिच्या प्रस्तावित लाईनचा विकास कसा होणार याबद्दल अर्थसंकल्पात काहीही उल्लेख नसल्याचं त्यांनी सांगितलं. देशामध्ये पाच हिस्टॉरिकल साईटचा आयकॉनिक साईट म्हणून पुनर्विकास करण्याचा संकल्प अर्थमंत्र्यांनी व्यक्त केला. यात सांस्कृतिक दृष्टीनं संपन्न महाराष्ट्राची कोणकोणती ठिकाणं असतील याबद्दल उल्लेख नाहीये. महाराष्ट्राबद्दल दुजाभाव दिसून आला आणि यामुळेच महाराष्ट्राचा स्पष्ट उल्लेख नाही असंही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. व्यापारी आणि उद्योजकांना हे बजेट मान्य नाही अशी टीका राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. कारखानदारी बंद पडली आहे, विकास त्यामुळे थांबलाय, तरुणांमध्ये रोजगाराच्या अभावी निराशा येते याचाही उल्लेख बाळासाहेब थोरात यांनी केला. साखर उद्योगासाठी बजेटमध्ये काहीच नाही अशी प्रतिक्रिया राजू शेट्टी यांनी दिली. शेतकरी काही ठोस जाहीर करतील असं शेतकऱ्यांना वाटत होतं, पण प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. तर साखर उद्योजकांच्या तोंडाला पानं पानं पुसण्यात आल्याचंही त्यांनी म्हटलंय. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पातून मुंबईकरांची मोठी निराशा झाल्याची टीका राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. मुंबईकरांसाठी अर्थसंकल्पातून काहीही मिळालेलं नाही. उपनगरीय रेल्वे वाहतुकीसाठी वेगळं पद निर्माण करण्याची घोषणा सुद्धा झाली नाही, त्यासाठी तरतूद देखील नाही. मुंबईकरांची ही फसवणूक असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी अर्थसंकल्प मांडताना अनेक घोषणांचा पाऊस पाडला. राष्ट्रवादीचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी अर्थसंकल्पावर टीका केली आहे आणि सीतारामन यांनी केवळ धुळफेक केल्याचा दावा त्यांनी केला. खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा अर्थसंकल्पावर टीका केली आहे. या अर्थसंकल्पात केवळ शब्दांचा भडीमार असून यात काहीही ठोस हाती लागलेलं नाही असा दावा त्यांनी केला आहे. नव्या दशकाकडे वाटचाल करताना आधुनिकतेची कास धरत भारताला नवभारताकडे नेणारा सुधारणावादी अर्थसंकल्प आहे अशी प्रतिक्रिया विधानसभेतले विरोधी पक्षनेते आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी केली. हा अर्थसंकल्प मांडल्याबद्दल फडणवीस यांनी अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांचं अभिनंदनही केलं. देशाची अर्थव्यवस्था बळकट करताना शेतकरी, महिला, युवा, अनुसूचित जाती, आदिवासी, व्यापारी, नोकरदार अशा सगळ्यांच्या कल्याणासाठी तरतूद करणारा हा सर्वंकष अर्थसंकल्प असल्याचं चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हटलं आहे. संपूर्ण जगाला चिंतेत टाकणाऱ्या कोरोना व्हायरसनं बाधित झालेल्यांची संख्या अधिकृतपणे चौदा हजारच्याही वर गेली. तर कोरोना व्हायरसमुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या तीनशे चारवर पोहोचली आहे. कालच्या एका दिवसात पंचेचाळीस व्हायरस बाधितांचा मृत्यू झाला, त्यामुळे ही संख्या तीनशे चारवर पोहोचली. वुहानमध्ये राहणाऱ्या तीनशे चोवीस भारतीयांना एअर इंडियाच्या विशेष विमानानं भारतात आणण्यात आलं, पण काही जणांनी पैसे नसल्यानं माघारी येण्यास नकार दिल्याचं कळतं. ऑस्ट्रेलियन ओपनच्या अंतिम फेरीमध्ये सर्बियाचा नोवाक जोकोविच आणि डॉमिनिक थीम हे आमने सामने असणार आहेत. आज त्यांच्यामध्ये अंतिम लढत होईल. दरम्यान मेलबर्न पार्कवर एकही अंतिम लढत न गमावणाऱ्या जोकोविचच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्याचं आव्हान ऑस्ट्रियाच्या डॉमिनिक थीम समोर असणार आहे. या सामन्यामध्ये कोण बाजी मारतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर अन्य काही महत्त्वाच्या बातम्या.